शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर आंबेकर यांच्याकडून महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत यांना दिल्या शुभेच्छा. महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत यांनी पक्षभेद करू नये, शिवसेना संपर्कप्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिला दोघांनाही सल्ला. जालना शहराचा विकास करावा, भास्कर आंबेकर यांनी व्यक्त केली अपेक्षा. आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना संपर्कप्रमुख भास्कर आंबेकर यांनी महापौर वंदना मगरे, उपमहापौर राजेश राऊत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत यांनी पक्षभेद करू नये, सर्व पक्षांना घेऊन चालावं असा सल्ला शिवसेना संपर्क प्रमुख भास्कर आंबेकर यांनी दोघांनाही दिलाय. जालना शहरातील विकास करावा, भास्कर आंबेकर यांनी महापौर अपेक्षा व्यक्त केली आहे.
महापौर आणि उपमहापौर निवडला जाणार, काय सांगणार?
नवीन महापौर आणि उपमहापौर यांना मी सर्वप्रथम माझ्या पक्षाच्या वतीनं, जालना शहरातील नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता त्यांची आज निवडणूक निवड जाहीर होणार आहे. या निवडीनंतर या शहराला बऱ्याच कालावधीनंतर ज्या महानगरपालिकेचा पहिला महापौर म्हणून आमच्या भगिनी सौ वंदनाताई मगरे यांना या पदाचा सन्मान मिळालेला आहे. आमचे दुसरे मित्र माननीय राजेशजी राऊत हे उपमहापौर या पदावर विराजमान होत आहेत. खरं तर राजेश राऊत हे अनुभवी आहेत, त्यांची ही चौथी टर्म आहे. मला वाटतं आता निवडणूक झाल्यानंतर कुठलाही पक्षाचा अभिनिवेश न ठेवता आपल्याला ह्या जालना शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन, सर्व पक्षांच्या लोकांना सोबत घेऊन, जनतेला विश्वासात घेऊन या शहराचा त्यांनी विकास करावा. या शहरात अनेक प्रश्न आहेत. या शहराचा पाण्याचा प्रश्न असेल, या शहरातील स्वच्छतेचा प्रश्न असेल, या शहरातील नवीन कॉलन्यांमधील रस्त्यांचा प्रश्न असेल, या शहरातील सर्व लाईट्स आज गेली अनेक वर्ष बंद आहेत, या शहरातील वाढते अतिक्रमण असेल, तरुणांसाठी, वृद्धांसाठी आज आपल्या शरीराच्या चांगल्या म्हणजे शरीर सौष्ठवासाठी, शरीर निरोगी राहण्यासाठी चांगल्या मैदानांची आवश्यकता आहे. या शहरामध्ये चांगल्या उद्यानांची आवश्यकता आहे. हे सर्व प्रश्न जर सोडवायचे असतील, मला वाटतं सर्वांना सोबत घेणं गरजेचं आहे. मी त्यांच्या पुढील कारकिर्दीस त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो, त्यांनी सभागृहामध्ये, सभागृहाबाहेर विकास काम करताना फक्त पक्षीय धोरण न ठेवता सर्वांच्याच, सर्वच प्रभागांच्याच विकासाचा विचार करून आपली मानसिकता त्या दृष्टीनं तयार करावी. आम्ही निश्चितपणानं त्यांच्या या विकास उपक्रमांसाठी त्यांच्यासोबत राहू.